गणपती बाप्पाचे 70 खास प्रभावी तोडगे आणि उपाय. रोज सकाळी गणपती बाप्पाला शुद्ध पाण्याने स्नान घालून त्यावर दुर्वा अर्पण केल्यास घरात सुख, शांती, समाधान नांदते. गणपतीला 21 दुर्वा वाहिल्यास सर्व अडथळे दूर होतात आणि यशाचे दारे खुले होतात. गणपती बाप्पाला मोदक, नारळ आणि 5 प्रकारचे फळे बाप्पाला अर्पण केल्यास कार्यसिद्धी होते. नंबर 3. नंबर 4, मंगळवार आणि शुक्रवारी गणपतीला गूळ आणि तिळाचा नैवेद्य दिल्यास कर्जमुक्ती होते. नंबर 5, गणपतीच्या मूर्तीसमोर तुलसी ठेवू नका, परंतु त्या जागी दुर्वा किंवा बेल अर्पण करावे. नंबर 6, ओम गणगणपते नमः मंत्राचा 108 वेळा जप केल्यास मनशांती मिळते. नंबर 7, घरात दर गुरुवारी गणपतीला हळदी कुंकाचा गंध लावल्यास घरात लक्ष्मी स्थिरते. नंबर 8, कोणतेही नवे काम सुरू करताना बाप्पाला प्रथम वंदन केल्यास यश हमखास मिळते. नंबर 9, घरातील गणपतीच्या मूर्तीची दिशा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. नंबर 10, गणपतीचा मूळ मंत्राचा जप करत राहिल्यास वाईट स्वप्न, असुरक्षितता दूर होते. नंबर 11, नवसाला पावणारा गणपती म्हटल्याने प्रत्येक संकटात बाप्पाची प्रार्थना केल्यास मार्ग सापडतो. नंबर 12, गणपती बाप्पाच्या ध्यानी बसल्यास चित्त कमी होते व मन एकाग्रता होते. नंबर 13, दर चतुर्थीला उपवास करून बाप्पाची पूजा केल्यास कार्यात यश मिळते. नंबर 14, हनुमान आणि गणपती दोघांचे एकत्र पूजा केल्यास कोर्ट कचेरीचा त्रास दूर होतो. नंबर 15, नवीन व्यवसाय दुकान सुरू करताना प्रथम बाप्पाची मूर्ती ठेवावी व पूजा करावी. नंबर 16, खरेदी करताना एखादी छोटीशी गणेश मूर्ती घरात आणल्यास घरात श्रीमंती वाढते. नंबर 17, अभ्यासात मन लागत नसेल तर बाप्पाला पुस्तक अर्पण करून प्रार्थना करा. बाप्पा तुमचे लक्ष केंद्रित करतील. नंबर 18, परीक्षापूर्वी गणपतीचे 118 नाम जपल्यास यश मिळण्याची शक्यता वाढते. नंबर 19, गणपतीच्या चरणी थोडे सेंधव मीठ अर्पण केल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 20, अंधारमय काळात गणपतीच्या पूजेसाठी दिवा लावल्यास आशेचे किरण मिळतो. 21, श्री गणेश अथर्वशीर्ष रोज म्हटल्यास घरात दारिद्र्यता दूर होती. नंबर 22, गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या कुंकवाची लीला स्त्रियांनी कपाळावर लावल्यास वैवाहिक सौख्य मिळते. 23. दर मंगळवारी लाल चंदनाने गणपतीला गंध लावल्यास इच्छित फल प्राप्ती होते. 24. शेतकरी वर्गाने बियावर गणपतीचा आशीर्वाद घेतल्यास चांगले पीक येते. 25. विवाह ठरत नसेल तर गणपतीला हलवा, शिरा अर्पण करून प्रार्थना करावी. नंबर 26. पावसाचा अभाव असेल तर ग्रामस्थांनी एकत्र येऊन गणपतीच्या मूर्तीची पूजा केल्यास पावसाचे आगमन होते. नंबर 27. नोकरीत यश हवे असेल तर गणपतीच्या चरणी कागदपत्र ठेवून पूजा करावी. नंबर 28. सकाळी गणपतीच्या मंत्राचा जप करत व्यायाम केल्यास शरीर आणि मन दोन्हीही स्वस्थ राहतात. नंबर 29. सतत अपयश येत असेल तर घरातील गणपतीच्या मूर्तीला रोज नवीन दुर्वा अर्पण करावेत. नंबर 30. घरातील वातावरण तणावपूर्ण असेल तर गणपती स्तोत्राचे रोज पाठ करावा. नंबर 31. ध्यानधारणा करताना बाप्पाचे ध्यान केल्यास आध्यात्मिक प्रगती होती. नंबर 32. नवसाला पावणारा बाप्पा म्हणून प्रत्येक इच्छा मनातून सांगून मोदक अर्पण करा, इच्छा पूर्ण होती. नंबर 33. दाम्पत्य जीवनातील गोडवा राहावा यासाठी दोघांनी एकत्र बसून बाप्पाची पूजा करावी. नंबर 38. घरात जुने व खराब झालेले वस्तू गणपतीच्या पूजेनंतर दूर केल्यास अडथळे दूर होतात. नंबर 35. गणपतीची पूजा करताना मनात कुठला राग किंवा दोष नको, शुद्ध मनाने प्रार्थना करा. नंबर 36. दर बुधवारी बाप्पाला हळदीचे लेप लावल्यास सौभाग्य वाढते. नंबर 37. हरवलेल्या वस्तू मिळण्यासाठी ओम वक्रतुंडाय नमः हा मंत्र 11 वेळा 21 वेळा म्हणावा. नंबर 38. बाप्पाशी बोलत जा, जणू काही तुमचे मित्र आहेत असे वागा आणि बघा किती मोठा बदल होतोय ते. नंबर 39. घरात सतत भांडणे होत असतील तर गणपतीच्या मंत्राचा जप करा. नंबर 40. दिवाळीच्या दिवशी गणपतीला अभिषेक केल्यास वर्षभर सुख समृद्धी राहते. नंबर 41. गणपती बाप्पाच्या पूजेसाठी शुभ मुहूर्तात पूजा केल्यास घरातील दोष दूर होतात आणि यशाचा मार्ग सुकर होतो. नंबर 42. गणपतीची मूर्ती स्वतः बनवली आणि तिची मनोभावी पूजा केली तर ती विशेष फलदायी ठरते. नंबर 43. रात्री झोपण्याआधी गणपती बाप्पा मोरया हा जप केल्यास मन शांत राहते आणि चांगली झोप लागते. नंबर 44. सकाळी घरात सुखकर्ता दुःखहर्ता गणपतीची आरती लावल्याने घरात चैतन्य निर्माण होते. नंबर 45. घर स्वच्छ ठेवून त्यात दररोज गणपती बाप्पाला एक फूल अर्पण केल्यास लक्ष्मी स्थिरते. नंबर 46. गणपतीच्या पूजेवेळी गुलाल अर्पण केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 47. घराच्या दारात हळदी कुंकवाने बाप्पाचे पाऊले काढल्यास शुभ शकून राहतो. नंबर 48. कोणत्याही नवीन संकल्पनेसाठी बाप्पाचे आशीर्वाद घेतल्यास कार्य अडत नाही. नंबर 49, घराच्या देवघरात गणपतीसमोर 2 लिंबू ठेवून पूजा केल्यास नकारात्मक शक्ती दूर राहतात. नंबर 50, दर महिन्यातील एकदा चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य ठेवल्यास सुख समृद्धी वाढते. नंबर 51, जर नात्यात दुरावा निर्माण झाला असेल तर गणपतीसमोर त्या व्यक्तीचे नाव घेऊन क्षमा. नंबर 51, जर नात्यात दुरावा निर्माण झाला असेल तर गणपतीसमोर त्या व्यक्तीचे नाव घेऊन क्षमायाचना करावी, चमत्कार फरक दिसेल. घरात नेहमी एक छोटी गणपतीची मूर्ती मुख्य दरवाजाजवळ ठेवल्यास वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहते. नंबर 53, खूप नजर लागत असेल असे वाटत असल्यास बाप्पाच्या चरणी थोडे सैंधव मीठ ठेवून त्याचे दर्शन घ्यावे. नंबर 54, गणपतीच्या पूजेसाठी वापरलेले फूल दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जित करावे, त्याचे पुण्य लाभते. नंबर 55, गणेश उत्सवात 10 दिवस बाप्पाची सेवा, पूजा, मंत्रजप नियमित केल्यास वर्षभर यश लाभते. नंबर 56, संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन गणपतीची पूजा केल्यास घरात एकोपा वातावरण निर्माण होतो. नंबर 56, विद्यार्थ्यांनी अभ्यासाला बसण्यापूर्वी गणपतीला वंदन केल्यास स्मरणशक्ती तीव्र होते. नंबर 58, घरात एखादी गोष्ट वारंवार हरवत असेल तर बाप्पाशी मनात गुपचूप प्रार्थना करा, ती वस्तू नक्की सापडेल. नंबर 59, गणपतीला फुलाचा हारात एक जास्वंदीचे फूल ठेवल्यास बुद्धी तल्लख होते. नंबर 60, घरात वाईट शक्तीचा वावर जाणवत असेल तर गणपतीचा मंत्र मोठ्याने म्हणा, ओम गणगणपते नमः. नंबर 61, गणपतीच्या मंत्राचा रोज 108 वेळा जप केल्यास अपयश, अडथळे आणि भीती दूर होते. नंबर 62, गणपतीच्या पूजेनंतर प्रसाद म्हणून मोदक सर्वांनी वाटल्यास एकात्मता आणि प्रेम वाढते. नंबर 63, गणपतीची पूजा करताना लाल रंगाच्या वस्त्राचा वापर केल्यास भाग्य उजाळते. नंबर 64, बाप्पाच्या पूजेसाठी गंगाजल वापरल्यास पवित्रता आणि सकारात्मकता टिकून राहते. नंबर 65, आर्थिक अडचणी असतील तर बाप्पाच्या मूर्तीसमोर 1 रुपयाचे नाणे ठेवून रोज प्रार्थना करा. नंबर 66, गणपतीच्या मंत्राचा जप करताना अगरबत्ती फिरवल्यास वातावरण पवित्र होते. नंबर 67, नोकरीत अर्ज करताना गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवलेली नोकरीसाठी अर्ज करताना गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवलेली संधी नक्की मिळते. 69, ध्यान करताना बाप्पाचे रूप डोळ्यासमोर ठेवून श्वासावर नियंत्रण ठेवल्यास मन शांत राहते.